नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार. उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पावसाचा जोर हा पुन्हा एकदा वाढणार आहे. तर जाणून घेऊयात हवामान खात्याने राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना उद्या पावसाचे अलर्ट दिलेले आहेत याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या राज्यातील सर्वात मोठी पावसाची तारीख ठरेल. बहुतांश भागांमध्ये पावसासोबतच वादळी वारा देखील पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मोठा मुसळधार पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र भागात उद्या परवा तेरा चौदा सप्टेंबर राज्यात मोठा पाऊस होईल. मित्रांनो, तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाचे वातावरण कायम राहील. या दरम्यान बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाडा पाहिला आता तसेच विदर्भातील अंदाज पाहिला असता संपूर्ण विदर्भामध्ये हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि तसेच विदर्भाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता चौदा तारखेला देखील राज्यात सर्वत्र पाऊस असणार आहे. यामध्ये कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, विदर्भ या सर्वत्र भागांमध्ये मोठा पाऊस चौदा सप्टेंबर रोजी देखील होईल. पंधरा, सोळा आणि सतरा तारखेपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम असणार आहे. या दरम्यान एकही भाग राज्यातील पावसावाचून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.